नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक जबरदस्त अपडेट पाहणार आहोत. आनंदाची बातमी आहे, कारण अंगणवाडी सेविका यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे व खूप मोठा चान्स सुद्धा मिळणार आहे. आता सेविका बनणार जिल्हा परिषद शाळेची शिक्षिका, नवीन अपडेट आली आहे, त्या संदर्भात आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे आणि चॅनलला नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बातमी काय आलेली आहे ते आपण सविस्तर माहिती पाहूया. अंगणवाडी सेविका होणार आता शिक्षिका. वर्षाच्या प्रशिक्षणाचे बंधन, प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना सेविका देणार अध्यापनाचे धडे, झेडपी शाळांची पटसंख्यात वाढ. हे न्यूज आलेली आहे, सकाळ न्यूजपेपरतून पाहू शकता. ऑफिशियल न्यूज आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे ते पाहून घेऊया. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग दोन हजार पंचवीस सव्वीस पासून करणार आहे व अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पाहि-, पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळेच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर राज्यात एकात्मिक बाल विकासाच्या पाचशे त्रेपन्न प्र-, प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाड्या आहेत. त्या अंतर्गत सव्वा लाखपर्यंत सेविका कार्यरत आहे. त्यापैकी इयत्ता बारावी उतरणीत अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जात आहे. तर एकात्मिक बाल विकासाचे पाचशे त्रेपन्न प्रकल्प आहे, प्रोजेक्ट्स आहे, त्यामध्ये एक लाख दहा हजार जवळजवळ अंगणवाडी आहेत व आता अंगणवाडी सेविकांसाठी अतिशय जबाबदारीचे काम असणार आहे. खूप मोठी संधी सुद्धा दिली जाणार आहे. तर जे इयत्ता बारावी उतरणीत अंगणवाडी सेविका आहे त्यांना पहिला जो टप्पा असणार आहे त्यामध्ये प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग दिले जाणार आहे. बारावी उतरणी सेविकांना सहा महिन्याचे तर दहावी उतरणी सेविकांना एक वर्षाचे बाल शिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. ज्यांनी बारावी पास आहे किंवा बारावी उतरणीत आहे त्यांना सहा महिन्याचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. म्हणजे दहावी पास आहे त्यांना एक वर्षाचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे, ज्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला प्रशिक्षण दिले जाणार आहे. म्हणजे बाल शिक्षण असो, संपूर्ण माहिती दिली जाणार आहे, त्यानुसार तुम्हाला ट्रेन केलं जाणार आहे. दरम्यान आता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्याचे शिक्षणात पालकांनाही सहभागी करून घेतले जाणार आहे व अंगणवाडीत दखल दाखल तीन वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सहा वर्षापर्यंत भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांचा प्राधान्य देण्यात आले आहे. तर यानुसार इथे वेगवेगळ्या इथे, अ, जे काही सर्वांग, अ, ट्रेनिंग आहे ते मुलांना दिलं जाणार आहे. प्लस इथे त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट पालकांची सुद्धा केली जाणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. आता भावनिक, सामाजिक, बौद्धिक पूर्ण विकास होईल मुलांचे हे सुद्धा इथे बघितलं जाणार आहे.
तर इथे तीन ते सहा वर्षापर्यंत अंगणवाड्यामधील विद्यार्थी अक्षर, आकार, अंक, ओळख, शब्दाचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील या दृष्टीने सेविका अध्यापन करतील. पूर्णपणे सेविकांना सुद्धा ट्रेनिंग दिलं जाणार आहे. त्यामुळे काय होईल की जे काही विद्यार्थी असणार आहे त्यांना सुद्धा पूर्ण माहिती मिळणार आहे व त्यांचा सर्वांग विकास होणार आहे. ज्यामध्ये अक्षर असू द्या, आकार असू द्या, अंक, ओळख हे पूर्ण सिलेबस तिथे कव्हर केला जाणार आहे. म्हणजे फक्त आणि फक्त मनो-, मनोरंजन नसून अभ्यासाकडे पण लक्ष देणार आहे. प्लस भावनिक त्यांचं सामाजिक बौद्धिक विकास पूर्णपणे इथे विकास केला जाणार आहे. मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार असून चिमुकल्यांमध्ये शाळेबद्दल गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य दिलं जाणार आहे. तर या दृष्टीने अंगणवाडी सेविकांना कार्यशाळेमधून प्रशिक्षण दिले जाणार आहे व नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका शिक्षिका म्हणून राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत होईल असे त्यामागील हेतू आहे. तर इथे मेन हेतू हेच आहे की गव्हर्नमेंट जे काही एज्युकेशन देत आहे त्यामध्ये पॅरेंट्सने सुद्धा म्हणजे पालकांनी सुद्धा जास्त इन्व्हॉल्वमेंट व्हावी व मुलांना सुद्धा गव्हर्नमेंटकडून जे काही फायदा आहे ते सुद्धा घेता येईल. आता शिक्षण तुम्हाला माहिती आहे, एज्युकेशन जे काही आहे ते इतकं महाग झालेलं आहे की प्रत्येक प्रायव्हेट शाळांमध्ये तुम्ही प्र-, प्ले ग्रुप असू द्या किंवा नर्सरी असू द्या, अतिशय दोन वर्ष तीन वर्षाच्या मुलांना सुद्धा चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार फीज असतात. पण आता सरकारने विचार करून जे काही गव्हर्नमेंटकडूनच तुम्हाला जे काही मदत होईल यामध्ये करणार आहे व इथे अंगणवाडी सेविकांनाच पूर्णपणे ट्रेन केल्यामुळे आपल्या मुलांना सुद्धा इथे चांगले एज्युकेशन भेटणार आहे, शिक्ष-, शिक्षणामध्ये मदत होणार आहे, सर्वांग विकास होणार आहे. त्यामध्ये फक्त अभ्यास नसून पूर्णपणे ऑलराऊंडर त्या मुलांना बनवले जाणार आहे. त्यामुळे काय होईल की गव्हर्नमेंटला सुद्धा आता प्राधान्य मिळेल आणि जे काही गरीब, अ, शिकाऊ विद्यार्थी आहे त्यांना सुद्धा मदत होणार आहे व पालकांचा भार सुद्धा कमी होणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अंगणवाडी सेविका आता होणार आहे शिक्षिका, त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग दिलं जाणार आहे. ज्या बारावी पास, अ, अंग असणार आहे त्यांना सहा महिन्यांचं ट्रेनिंग असणार आहे व जे दहावी पास आहे त्यांना वर्षभराचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. त्यामध्ये त्यांचा सुद्धा विकास होणार आहे, प्लस इथे विद्यार्थ्यांना सुद्धा खूप मोठा चान्स आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील, काही अडचण असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्ही आपलं व्हॉट्सअप ग्रुप असू द्या, आपली वेबसाईट असू द्या, ते सुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नोकरी अपडेट असू द्या, योजना संदर्भात माहिती असू द्या, ही सर्व माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. धन्यवाद.